गावडा वेळी हेच खरे नीज गोयकार ह्याच कष्टकरी समाजान गाव बसून थंय गावकरी आणि गावकार पण रुजले त्यांचे स्वतःचे एक राजकीय व्यवस्थापन आशिले सगळे जण येऊन मालकी हक्क सांभाळून शेतां रोताले वेळीप समाजातले गुरव जल्मी हे पण सांभाळले पूण आयज हा समाज खंय आसा तांचो इतिहास खंय आसा तांचो इतिहास आयच्या भुरग्यांक शाळांनी कित्याक शिकयनात काय असो प्रश्न इतिहास अभ्यासक प्रजल साखरदांडे हांणी गोमंतक गौड मराठा समाजान घडवून हाडिल्ले कार्यावळींत केलो प्रसाद जर, श्री प्रसाद गावकर सर माजी आमदार श्री रमाकांत मुकार श्री मधु नागू गावकर माजी आणि माजी सरपंच रमाकांत गावकर ट्रेजर पंच आणि डेप्युटी माजी सरपंच बारकेलो मुला गावकर हे म्हटलं एक म्हणजे व्हाट दिसतं संदी दिसता कारण आम्ही व सोहळा बरे भाषे लोकल आमच्या हर्ष पद्धती प्रमाणे आम्ही सदांतर म्हणजे हुंडा एरिया मला घेताले त्यांना काही गोष्टी चर्चा झाली आणि खेळोपाडी हा म्हणतो दार खेळे ह्या मतदारसंघात सादर करूया असं म्हणत ठरले आणि हे ठरलेला असताना सरकार वीस दिवसा परमिशन घेऊ आणि हे म्हणते ते आम्ही पहिली तिसकाळ गणपती जो असा बरे भाषे म्हणतात लोक मेळटात या सगळ्या खाल लोक म्हणतात येतले त्या उद्देशान तो आम्ही फ्री साजरे करता घेतला आणि साजरे करता म्हणजे घेतल्यानंतर म्हणजे कायदेशीर आता एन ओ सी परमिशन परमिशन पडटा ते परमिशन घेऊन ते आम्ही गोमतक गोड मराठा आम्ही मंडळाच्या एम ओ सी घेतली लेटर केले डेप्युटी कलेक्टरात नंतर आम्ही आता नवीन कायद्याप्रमाणे पोल्युशन बोर्डाची म्हणते तीन हजार रुपये म्हणजे फारीक केले त्याच्या नंतर डेप्युटी कलेक्टर रिपोर्ट घेऊन घेतलेले असा आणि साडेतीन तीनशे लोकांचे आम्ही म्हटले लोक येतले हे सगळ्या खातं ते परमिशन घेतलेले असा अकस्मात जे काल त्यांना आता हे सांजेच्या कळले सगळे अरेंजमेंट करतात कमिटी सगळी आलेली तेन्ना ती कमिटी कडेन आमकां असो एक की येईल तो काम थंय बंद दोन बाबडाऊन करून म्हणत आम्ही किती केले आम्ही कडेन गेले आणि सरपंचा म्हणजे कमिटी गेली आणि समाज असा तो म्हणजे आम्ही आमच्या एकट्या आमचे सगळे गोयचे समाज ह्या म्हणजे संस्था ही संस्था म्हणजे आम्हाला म्हणजे बंद करमिशन येणाकडे येईल तर म्हणजे तो म्हणण्या पोटा नाव सांगलं ना तर तें विचारलं तो सांगा तयार जालो

नॅशनल कमिशनाचेर केस पावली दिनेश बाब हांगासर आसात आनी हांगासर भुवनेश्वर बाब थंयसर तांच्यांनी मांडली केस हांवें म्हणलें कमिशन आयिल्लो आसा आमचें संगठन गोवा मराठा समाज थंयसर पावले त्या टायमाच्यान थंयसर एक एप्लिकेशन पावलें आनी गोवा मराठा समाजाक थंयसर अपील आयली नॅशनल कमिशन हांगासर दिल्ली आनी आज हालींच आमी थंयसर वचून आयले आतां प्रश्न असो येता की सामान्य मनशाक कोर्ट जो आमकां कमिशन म्हणून दवरलो आसा ह्या कमिशनाचे गैरवापर जे आहा पळय पॉलिटिकल पार्टींनी केल्ले आसा जेन्ना जजाचे लक्षांत घ्या एक जज म्हणून जेन्ना तो बसता तो न्युट्रल आसता त्या जजाक खंयचे सोशल इव्हेंट सुद्दां वचपाक बंदी आसा वचना कि ते कित्याक तेंकां न्युट्रल रावचें पडटा पूण वायट गजाल आसा म्हाका जाल्यार वायट गजाल दिसता की कांय वर्सां पयलीं आमचे प्रसाद बाब गावकार आसा तांचे आय आय टी म्हणून जाताले तांचं ते आय आय टी म्हणून काउंटर करपाक लागून त्या कमिशनाचो चेअरपर्सनाक बसयलो तांचं आणि पार्टीच्या बेदराच्या अंडर बसयलो वायट गजाल दिसता खूप दुःख दिसलं हे जावं पावना ही इज अ न्यूट्रल पर्सन तो म्हाका लाईक करून ना नाही लाईक करून तो माझा ओपोजिशन असो तो रुलिंग असो पण तो मनीस जो आहा पळय तो या समाजाचा

कृष्णा प्रभू बांदोडकर हे एकोणीशे बासष्ट स्वतंत्र झाले त्या ते वेळात तेणी एक विचार केला आणि त्या विचाराचे की आमचा जो समाज बांधव असा जे रानांनी बसलेले असा काबाड कष्ट पडणारा समाज जो शेत बाता रोवपी पहिलं मूळ गोयकार जो गावडा समाज कसल्याच लागून वंचीत उरचं नोकरी फुडले विचार चितून की व समाज आमचो रान रान आसा आणि ह्या बाजारात येऊन बाबा एक महिन्यात एक केंद्र साडे एक पट बाजारात येऊपी त्या पेपर ना काय काय ना खे जाता हें खबर ना असो जो डोंगराळ भागाचा लोक व लोक आपला कसल्या गोष्टीक लावून वंचित जवळपास व लोकां आपण कशा तरी फुडे वरतला व एक ध्यास करून हा हो, त्या अभिवादन करता किया वन ते एटाटी फाय नाटी टू घेऊन बसल्यात व जर ना टाकारत आज आम्ही गावडा म्हणून सुद्धा ॲक्शन असली अशी आज पद्धत झाली असा या लोका फुडे बसपा लागून या लोका काम करपा लागून या लोकांच्या राणीमान बदलोपा लागून तुम्ही एकाच दिवस प्रयत्न करा पद काढून सायडी दवरा सगळे कोणाकच पद ना पण या समाजाच्या उन्नती लागून जो झगडटा त्याकाच फुडे करा आणि त्याच्याच फाटल्यान रवा म्हणून हांव एकूच रिक्वेस्ट करता हो वन झिरो एट जो म्हणटा तो तुम्ही म्हणटा रजिस्टर वन झिरो एट आणि आमचे संस्थापक त्याचा मार्स तुम्ही विचार हो करचा आमच्या संस्थापकां त्रेसष्ट वर्ष पहिली ज्या समाजाची गुन्याद घातली गुन्याद घालतासनाचे व्हिजन अस या समाजा फुडे वरपासून संस्था जाईल पुढे वरपासून मुखील जाई आणि या निमित्त ति संस्थेचं गुन्याद घातली बस खूश गेले पुढे पण आज खूप वैट दिसत ज्या पद्धतीन आमचेच लोक आमच्याच कडे आमच्याच समाजाकडे जे राजकीय पोळी बसपा खातीर आपल्या वेगवेगळ्या वेगवेगळ्याकडे आपल्या जातो कडक समाज वर्ष करतात आम्ही म्हणतात की समाजकारणात राजकारण एकूण मी म्हणजे एक नाण्याचे दोन दोन साईड म्हणतात पण माझे एक मत असं खूप वाटत ना पटत हा सदांच सांगत आलेले असा की समाजा समाजात कार्यपुरती दोला राजकारणात त्याच उपयोग करणार आणि राजकारणात राजकारण पुरते दोला कारण किती असा की राजकारणी जेव्हा म्हणतात त्यांना तो मनीस जो राजकारणी असा तो आपला पर्सनल अजेंडा घेऊन समाजाकडे वयत्न करतात आणि काही जे समाजा वागून घेतात आणि तो पैसे बांधून घेतो पंच जाता सरपंच जाता आमदार जातात वेगवेगळ्या पदार्थी वतात माझी रिक्वेस्ट आहे तुम्ही समाजाच्या वन झिरो एट जो नंबर असा फाट कर करत कारण या आंगणातशे आठ म्हणतात आंगणात सगळे लोक नाते व्हाट दिसतं सगळे लोक राहले आणि आम्हाला सोडून दुसऱ्या आंगा खेळ प्रयत्न करतात हे बरोबर असा किती आज सद सर आज जे कार्यक्रम जो जाऊया खबर असा पण तरी सुद्धा शेवटच्या मोमेंटात सगळे लोक या आयले सर या कार्यक्रमात पंचवीस लोक सर जाताने पण कारण पळले टायमात जो खूप अल्पसा प्रयत्न करतात आणि हा सरळ विचारतो गणेश गावकर तुमचा आमदार जो आमचा सरळ विचारतो खरेंच तुझ्या अंतकरणात विचार हे तुका सोंपता का कि तू एक प्रजेचो प्रतिनिधी जो तो समाजाचं किंवा या वाजेचं प्रतिनिधी असा जे सामाजिक जे गाणी लगतात ते गाण्या खूप ही प्रतियोग्य आसा विचार करचो आणि जे दिवशी असं हा तिकडे जाहीर मागतजी मे बी ताणे हा हा पत्रव्यवहार केला असं त्या फोन कोण तरी आणि काल त्यांचं सांगा समाजात राजकारण भरपूर म्हणणार हा एक राजकारणी वयाच्या सात वर्षापासून या समाजाच्या प्रत्येक फंक्शना हा योपी आणि त्याचबरोबर या वेगवेगळी कार्य

विचारवंत करण्याची म्हणून ह्या एक नंबर तो सांगू सुद्धा एट कदाचित नव्या तो जे रजिस्ट्रेशन जाऊ मेबी जाही टायम वेगवेगळे लोक आशिले विचारवंत आशिले शैक्षणिक माळजे शिकलेले आशिले राष्ट्रीय मार्च टप्ला होते आशिले जर तुम्हाला दिसत की परत रजिस्ट्रेशन करते कोणाक कोण पुढे असताना रीरजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही कमिटीच्या तुमकां फुडं हापचं आणि बाबा रजिस्ट्रेशन करतो करून देतो काय आम्ही सगळ्यांनी एककडे राहूया सर्व पण ते रजिस्ट्रेशन जाल्या नंतर सात वर्सांनी विषय जो आसा तो जनतेच्या मुखार झाला समाजाच्या मुखा झाला आणि त्याच्यानंतर टायम केलो म्हणजे जे विरोध करतो म्हणजे ऑफिशन हा टाइम गेला आणि या समाजात दोन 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 कार्यक्रमात आज सी सी बीन आमक वाटून कोण ते मात्र विचार करतो भरगे सांगू रिपोर्टर बाकी सगळे ऑफिसर्स गेल्या एक तीन चार परिसर साताव घेत ऑफिसर ऑफिसर्स जवळ ह

हो समाज गाव वसयले आणि गावकारी पद्धत आणि गावपण म्हणून आशिले इट वॉज लाइक अ पॉलिटिकल कौन्सिल आणि थं आशिले की लँड वॉज कलेक्टिव्हली सगळे सगळेवेळी सगळे गावकार गावड़े दे वर द ओनर्स ऑफ द लँड एव्हरीबडी वॉज अ ओनर आणि बरोबर एग्रीकल्चरल लँड एग्रीकल्चरल कम्युनिटीज कम्युनिटीज कास्ट हांव शब्द हिस्टॉरिकली वापरपाक शकना कास्ट हे आतां आता आम्ही जात बीत म्हणटा त्यांना जेन्ना हजारो वर्सां पयलीं जात म्हणटा ती नाशिल्ली ओनर्स ऑफ द लँड ओरिजिनल गोयकार ही कम्युनिटी गावडे वेळी ओके वेळपांचा गुरव म्हणून आशिल्लो जल्मी आशिल् हे सगळे गेले आता हे सगळे हो इतिहास गेलो हो इतिहास आम्ही आमच्या किद्याक शिक्षा आणि ही गावकारी पद्धत शिगमो जे ठरतालो मानाचे शिगमो सुरू जातालो एव्हरीथींग वॉज डेमोक्रेटिकली डिसायडेड इनफॅक्ट जे गावकारी पद्धत म्हणता इट वॉज अ सोशियो डेमोक्रेटीक रिपब्लिकन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सिस्टम रिपब्लिकन पिपल्स रूल थंय राजा नाशिल्लो हा राजा योपच पहिलीच गजाली सांगता आणि जेव्हा आम्ही परशुरामातल्यान गोय सुरुवात झाली म्हणता की परशुरामात बाण मारलो दोंगरात राहून बाण मारलो आणि गोयचे गो निर्माण केले हे जेव्हा आम्ही सुरवात करता हातूतल्यान गोयचा इतिहास सुरवात करता आमी एक मोठी चूक करतात असं म्हाका कर दिसता आणि ते हांवें म्हज्या बुकान बरयलां तो बूक तुम्ही वाचपाक जाय परशुराम मागी येता म्हणजे जो 96 सिक्स सारस्वत ब्राह्मीण फॅमिलीज आमच्या त्यो मागीर येतात जो क्रॉनॉलॉजी जा सुरुवात जाता ती गावळे वेळीप हांच्यान सुरुवात जाता सो दे आर द ओरिजिनल गोयकार आम्ही स्पेशल करताले आनी तेन्ना फर्स्ट क्लॉज असेप हांचो भुरगो जे बरे शिकल्यात तांका आनी तांकां मिळप तो अधिकार तांचो असा पण हे अधिकार खंय तरी बांीच आयल्यो सगळ्यो मागीर आमी आम्ही म्हणटात म्हणतात आर्यनजेशन म्हणतात जालें झाले आणि पोर्तुगीज येतगे म्हणटा कन्वर्जन झाले म्हणजे फ्रॉम हिंदू मुस्लीम देव कन्वर्टेड टू क्रिश्चियनिटी सो देट्स वय यू ऑल्सो हॅव क्रिश्चन ग्राउडास बी सो जेन्ना आमी विचार आतां आता गोयचा पहिला राजा असा देवराज भोवतो भोज ही पहिली डायनस्टी राजा जे गोयचे राज्य करताले पण भोजांचे पहिली आशिल्ले हांगा गावडे वेळी जे खरे गावकार आशिल्ले तांची ओन पॉलिटिकल सिस्टम आशिल्ली तांचे ओन लँड सगळ्यांचे आशिले कलेक्टिवली कोण तातूंत भाटकार मुणकार नाशिल्लो भाटकार टेलंट नाशिल्लो सगळे तांचे जे, जे लँड आसा ते गावडे आणि वेळीपांचे आशिले स